ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजू शेट्टी यांच्या विजयासाठी डावे पक्ष जोमाने प्रचार करतील: अतुल दिघे व गिरीश फोंडे यांची इचलकरंजीत पत्रकार परिषदेत माहिती. हातकणंगले लोकसभा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांना भारतीय कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय किसान सभा, शेतमजूर युनियन, लाल निशाण पक्षासह डाव्या आघाडीचा पाठिंबा असून राजू शेट्टी यांच्या विजयासाठी डावे पक्ष जोमाने प्रचार करतील, असे अतुल दिघे व गिरीश फोंडे यांनी इचलकरंजी येथे पत्रकार परिषदेत सांगितले.
हातकणंगले मतदारसंघातील विद्यमान खासदार यांनी जनतेला दिलेले कोणतेही आश्वासने पूर्ण केली नाहीत अथवा जनतेशी कोणताही थेट संपर्क केला नाही. ज्या पक्षाच्या नेतृत्वाच्या नावावर त्यांनी मते मागितली त्यांच्याशीच विश्वासघात केला. यामुळे जनतेतून त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. यामुळे भाजपला हरवत राजू शेट्टी यांना निवडून देऊन राज्यातील शेतकरी व कष्टकऱ्यांची चळवळ बळकट करण्याचं आवाहन भाजपचे गिरीश फोंडे यांनी पत्रकार परिषदेत केले. आपल्या पुढील पिढ्यांच्यासाठी संविधान वाचवण्यासाठी आमचा राजू शेट्टी यांना पाठिंबा असल्याचं लाल निशाण पक्षाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष अतुल दिघे यांनी सांगितले. पत्रकार परिषदेला दिनकर सूर्यवंशी, हनुमंत लोहार, सुनील मारवाडी, मारुती नलवडे, अनिल चव्हाण, नामदेव पाटील, महेश लोहार, स्वाभिमानीचे विकास चौगले, सागर शंभू शेट्टे, अण्णासाहेब शहापुरे यांच्यासह डाव्या पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.